केंद्रीय शासन यंत्रणाच्या कायदेमंडळाला संसद असे म्हणतात. भारतीय संविधानात संसदेचे दोन सदन आहेत. पहिले म्हणजे लोकसभा आणि दुसरे म्हणजे राज्यसभा. लोकसभेला लोकांचे घर सुद्धा संबोधले जाते, कारण यात सर्वसामान्य जनतेचा समावेश असतो आणि राज्यसभेला संसदेचे वरचे गृह असे म्हणतात. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लोकसभा आणि राज्यसभा म्हणजे काय व लोकसभा आणि राज्यसभेमधला फरक जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भारतीय संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह म्हणजे लोकसभा. लोकसभा हे संसदेचे जनतेकडून थेटपणे निवडून येणारे सभागृह आहे. यामुळे लोकसभेला प्रथम सभागृह असेही म्हणतात. लोकसभेच्या सदस्यांना खासदार असे म्हणतात. लोकसभेच्या निवडणुकीसाठी भौगोलिक मतदारसंघाची निर्मिती केली गेलेली आहे. लोकसभेची मुदत ही पाच वर्षाची असते. लोकसभेच्या निवडणुका ह्या दर पाच वर्षांनी होतात. या निवडणुका सार्वत्रिक निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. काही वेळेस पाच वर्षे पूर्ण होण्याआधीच लोकसभा विसर्जित झाल्याची काही उदाहरणे आहेत. अशा वेळी घेतलेल्या निवडणुकांना मध्यावधी निवडणुका असे म्हणतात. लोकसभा हे देशातील लोकांचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे. लोकसभेची सदस्य संख्या ही संविधानानुसार जास्तीत जास्त पाचशे पन्नास इतकी आहे. यामधून पाचशे तीस सदस्य हे राज्याचे प्रतिनिधित्व करतात, तर उरलेले वीस सदस्य हे केंद्रशासित प्रदेशाचे प्रतिनिधित्व करतात. संपूर्ण महाराष्ट्रातून लोकसभेत अठ्ठेचाळीस खासदार पाठवले जातात. लोकसभेमधून एका सदस्याची निवड ही अध्यक्ष म्हणून केली जाते व त्यांना सभापती असेही म्हटले जाते. भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह म्हणजे राज्यसभा. राज्यसभा हे अप्रत्यक्षरित्या निवडून येणारे सभागृह आहे. राज्यसभा भारतीय संघराज्यातील अठ्ठावीस घटक राज्ये आणि आठ केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करत असते व राज्यसभेच्या सदस्यांना सुद्धा खासदार असे म्हटले जाते. राज्यसभेची एकूण सदस्य संख्या ही दोनशे पन्नास इतकी आहे. यापैकी दोनशे अडतीस सदस्य हे विविध घटक राज्यातून आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात. उरलेल्या बारा सदस्याची नेमणूक ही राष्ट्रपती करतात. साहित्य, कला, विज्ञान, क्रीडा आणि सामाजिक कार्य या क्षेत्रातील काही विशेष व्यक्तींना राज्यसभेवर काम करण्याची संधी दिली जाते. महाराष्ट्रातून राज्यसभेवर एकोणीस खासदार पाठवले जातात. राज्यसभा कधीही एकत्रितपणे विसर्जित होत नाही, म्हणून ते कायमस्वरूपी सभागृह मानले जाते. म्हणजे दर दोन वर्षांनी राज्यसभेवर सहा वर्ष कार्यकाळ पूर्ण केलेले एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात व तेवढ्या सदस्यांची पुन्हा निवड केली जाते. आता आपण लोकसभा आणि राज्यसभेमधील काही फरक बघणार आहोत. लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे, तर राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. लोकसभेचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो, तर दर दोन वर्षांनी राज्यसभेतील सहा वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केलेले एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. लोकसभेच्या सदस्याची संख्या ही जास्तीत जास्त पाचशे पन्नास इतकी असते, तर राज्यसभेतील सदस्याची संख्या ही जास्तीत जास्त दोनशे पन्नास इतकी असते. लोकसभेचा सदस्य बनण्यासाठी आपले वय किमान पंचवीस असणे गरजेचे असते, तर राज्यसभेचा सदस्य बनण्यासाठी आपले वय कमीत कमी तीस असणे गरजेचे असते. लोकसभेच्या बैठकीचे अध्यक्षपद हे लोकसभेचे अध्यक्ष भूषवित असतात, तर राज्यसभेच्या बैठकीचे अध्यक्षपद हे उपराष्ट्रपती भूषवित असतात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.